नमस्कार, वैशाली व्लॉगमध्ये मी पुन्हा एकदा तुमचं मनापासून स्वागत करते. तर आजचा व्हिडिओ आहे 26 मेचा, एडिट करायचा राहून गेला होता. आज आपण बघणार आहोत जवसाच्या चटणीची रेसिपी. व्हिडिओला स्किप न करता व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर इथे कुकर घेतलं आहे, आता आपण जिरा राईस बनवणार आहोत. कुकर गरम झालं आहे, त्यामध्ये मी तेल घातलं आहे. तुम्ही तेलाऐवजी तूप घातलं तरीही चालेल किंवा दोन्ही मिक्स घातलं तरीही चालेल. त्यामध्ये आपल्याला 1 चमचा जिरे घालायचे. जिरे छान लाल होऊ द्यायचे. जिरे लाल झाल्यानंतर तांदूळ निसून छान 2-3 पाण्याने धुवून यामध्ये आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर तांदूळ घालून घेऊ. आता माझा हा कालीमूछ तांदूळ आहे, तर तुम्ही जो खाता तर तो तांदूळ तुम्ही घ्या. या तांदळाला थोडं जास्त पाणी लागतं. तर इथे तांदूळ छान परतून झालेत. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर या तांदळाला पाणी जास्त लागतं म्हणून मी पाणी यामध्ये थोडं जास्त घालते. इकडे डाळ शिजली होती तर त्याला मी फोडणी देऊन घेतली. तर बघू शकता काय मस्त कलर आला आहे आणि दाटसर असं वरण पण झालं आहे. या तांदळाला तांदूळ बुडून 2 इंच वरती पाणी घातलं आहे, कारण हा तांदूळ खूप फुगतो, त्यामुळे मला पाणी याला जास्तच घालावं लागतं. पाणी घालून झालं आहे आणि आता मीठ घालायचं. मीठ थोडं जास्त घालायचं आणि कुकरच्या आपल्याला 3 ते 4 शिट्ट्या करून घ्यायच्यात. तर वरण झालं आहे, गॅस बंद करू. सासूबाईंना चटणी खायची होती आणि मग माझ्याकडे चटणी संपलेली होती, तर मग म्हटलं आता जवसाची चटणी करून घ्यावी. तर मग जवस निसून ठेवले होते. जवस भाजत असताना कधी पण आपल्याला तव्यावरतीच जवस भाजायचे, म्हणजे एकसारखे आणि छान खमंग भाजतात. तर इथे तवा गरम झाला आहे आणि आता त्यावरती मी जवस कमी गॅसवरती छान भाजून घेते. जोपर्यंत तडतड आवाज येत नाही तोपर्यंत भाजायचे. तर बघा व्हिडिओमध्ये दिसत असेल, छान असे तडतड उडू लागलेत, म्हणजे इथे जवस छान भाजलेत. आता याला मी काढून घेते आणि थंड होण्यासाठी ठेवते. तर आता तवा गरम आहे तोपर्यंत 2-3 चपात्या करून घेते आणि त्यानंतर एक भाकरी टाकते. खूप मोठी अशी भाकरी बनवली, बघू शकता. तर इथे 3 चपात्या केल्यात आणि एक भाकरी. आता जवस थंड झालं आहे, आता मिक्सरला पण बारीक करून घेऊ. तर मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये आपल्याला जवस घालायचं आहे, लसूण घालायचं आहे, अख्खी एक कुडी घालायची, लाल मिरची पावडर म्हणजेच लाल तिखट घालूया. तर मी थोडी झणझणीत करत आहे, त्यासाठी मी इथे 3 ते 3.5 चमचे लाल तिखट घातलं आहे. तुम्हाला कमी तिखट आवडत असेल तर तुम्ही कमी तिखट घालू शकता. मीठ घालायचे चवीनुसार.
तुम्हाला जर जिरे आवडत असतील तर अर्धा चमचा जिरे घाला, पण जवसाच्या चटणीमध्ये मला नाही जिरे आवडत, त्यामुळे मी नाही घातले. तर मिक्सरला बारीक करून घेऊ. तर बघू शकता किती छान अशी मस्त जवसाची चटणी झाली आणि कलर पण खूप छान आला आहे. याला मी आता एका बाउलमध्ये काढून घेते. आता इथे भाकरी करत करत चटणी बनवली का चटणी करत करत भाकरी बनवली हेच कळत नाही आहे. तर इथे भाकरी तयार झाली, म्हणजे भाजून झाली आणि आता एका बाउलमध्ये मी ही चटणी काढून घेते. तर यांना जास्त काही भूक नव्हती म्हणून आम्ही दोघे जेवायचं थांबलो होतो. तर इथे ओम, आकांक्षा आणि सासूबाई जेवण करतात. त्यानंतर भांडे घासून झालेत. खरकटे भांडे पडलेले मी इथेच बेसिनमध्ये घासून घेतले. तर इथे ज्वारीचं पीठ आहे, तर ते आईने दिलं होतं माझ्या. तर याला डब्बाच रिकामा नव्हता, मग मी असंच बॅगमध्ये ठेवलं आहे. आता हा पूर्ण वट्यावरचा पसारा आवरून घेते आणि मग नंतर तुम्हाला दाखवते. तर इथे ओटा क्लीन झाला आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर कमेंट करा.